मी सगळ्यांशी नाव घेत नाही कारण सगळेच माझे मित्र आहेत सगळे वासीय मी कुटुंबाचा एक भाग आहे आणि मला इथे सत्कार घेताना अतिशय अतिशय मनापासून आनंद आहे मी चिपळूणमध्ये अशी चार वर्ष घालवलेली आहे मी दररोज पालघरवरून एस टी बसने चिपळूणला येत असे बाजूला एस टी बस स्टँड आहे तिथे उतरून रस्त्याने डॉक्टर दातार कॉलेज मी जेव्हा कॉलेजमध्ये शिक्षण सुरू केलं त्यावेळी ते डॉक्टर दातार सायन्स अँड आर्ट्स कॉलेज होतं आणि डॉक्टर सॉरी डॉक्टर दातार सायन्स आणि कॉमर्स कॉलेज आणि डॉक्टर बेहरे आर्ट्स कॉलेज होतं आणि पुढच्या चार वर्षात ते डॉक्टर सायन्स डॉक्टर दातार सायन्स डॉक्टर बेहरे आर्ट्स आणि तिरुपत जोशी कॉमर्स कॉलेज असं झालं तर ते चार वर्ष चिपळूण एस टी स्टँड ते चिपळूण कॉलेज हा दररोज सकाळी कॉलेजला जाणं संध्याकाळी कॉलेज येऊन एस टी स्टँडवर परत येणं आणि तिथून एस टी बस पकडून परत मार्गरला जाणं हा माझा चिपळूणचा चिपळूण मार्गरचा तर चार वर्षाचा प्रवास प्रवासाचा कार्यक्रम होता आणि चिपळूणमध्ये ते दिवस अतिशय आनंदाचे होते आणि अतिशय मनोरंजन होते आणि त्या वेळच्या आठवणी म्हणून मी आज सगळ्या मान्यवरांची नावं घेतली नसली तरी एक नाव घेणं मला अतिशय आवश्यक आहे तो म्हणजे माझा मित्र एअर मार्शल हेमंत भागवत आणि कॉलेजमध्ये आम्ही एकत्र होतो बी एस सी होईपर्यंत नंतर ऑफकोर्स तो एअर एअर मार्शल एअरफोर्समध्ये जॉईन झाला तर असे जोडलेले आहेत त्यामुळे गोष्ट आहे माझ्या पटकाने एक अभंग लिहिला होता आणि तो पूर्ण अभंग आम्हाला कुठे आठवत नाही सापडत नाही पण त्याच्या दोन वडील अशा होत्या सैज मुलींच्या भूषित विसावे निसर्ग सुंदर कोकण देश त्या भूमीचा स्वामी आहे परशुधारी परमेश असं हे परशुरामाच्या जिल्ह्यातून लोकमान्य टिळक आगरकर गोपाळ गणेश गोखले अशी कितीतरी नावं आहेत आणि त्या भूमीमधून आपण येत असणं ही एक मोठी आनंदाची आणि अभिमानाची गोष्ट आहे अत्रे लिहन अत्र्यांनी कलेच्या पाण्यामध्ये लिहिले आहे प्रातीक भारतीय जन्मे त्यापेक्षा महाराष्ट्रामध्ये जन्म येणं हे जास्त महत्वाचं आहे आणि मी त्यापुढे पुढे जाऊन घेऊन की महाराष्ट्रामध्ये रत्नागिरीमध्ये आणि रत्नागिरी अनेक जणांना लाभलेली आहे त्याबद्दल ही अतिशय अभिमानाची आणि आनंदाची गोष्ट आहे तर अशा या मध्ये माझ्या घरच्या चिकळूणच्या लोकांकडून सन्मान करून घेणं ही अतिशय आनंदाची आणि अभिमानाची गोष्ट आहे माझा आता मेन्शन सगळ्यांनी संदर्भ केला की महाराष्ट्राचे ऍडव्होकेट जनरल म्हणून काल मालघरच्या समारंभामध्ये मला तुमच्या सरपंच विचारलं की महाअधिवक्ता झाले ठीक आहे पण तुम्ही नेमकं करता काय तर करता महाअधिवक्ता हे सव्वीस झाली शपथ आहे घटनेच्या एकशे सदस्य कल्पानुसार राज्यपाल हे महाधिवक्ता निवृत्ती करतात आणि त्यांचं काम असतं ते महाराष्ट्र शासनाला आणि महाराष्ट्र विधिमंडळाला कायदेशीर सल्ला देतात कुठल्याही बाबतीमध्ये महाराष्ट्र सरकारच्या काही गोष्टी असतील काही केसेस असतील तर त्या डिफेंड करतात कायदे डिपेंड करणं हे सगळी महत्वाची जी कामं असतात कोर्टामध्ये कुठले हायकोर्टामध्ये सुप्रीम कोर्टामध्ये किंवा इतर कोर्टामध्ये सुद्धा असतील तर ती कामं करणं हे महत्वाचं पदाचं काम आहे तर सरकारला कायदेशीर सल्ला देणं आणि काल मी सांगितलं की सरकारला सल्ला देणं हे काम आहे पण सरकारला योग्य सल्ला देणं हे महत्वाचं काम आहे

अतिशय अतिशय आनंदाचे होते आणि माझे जे जगणघटन झाले त्यामध्ये चिपळूणच्या कॉलेजचा एक महत्त्वाचा हातला आहे आणि त्यामुळे माझ्या कॉलेजमध्ये प्रोफेसर्स सगळ्यांची आठवण करणं हे अतिशय महत्त्वाचं आहे आमचे प्रिन्सिपल होते डॉक्टर एक मोकू पाटल आणि व्हाईस प्रिन्सिपल होते कोकवर आणि सायन्स फॅकल्टीला तुमच्या मॅथेमॅटिक्सला प्रोफेसर काशीकर आणि प्रोफेसर गवरेंद्र केमिस्ट्रीसाठी प्रोफेसर वाईपे प्रोफेसर सरदे प्रोफेसर जोशी आणि प्रोफेसर कुलकर्णी आणि बायोलॉजी मध्ये आपल्या सगळ्यांचे माहीत असणारे नाना साठी आणि माने सगळे जण आमचे प्रोफेसर होते आणि ते सगळे सारखे वागवायचे नाना दाढण्याकरता सगळ्यांना असे घरच्या म्हणजे घरचे वडास्टेसारखे ओढायचे रागवायचे त्यामुळे ते पालेचे एकदम फॅमिली काही म्हणून विचारला की मुंबईला मी जेव्हा केली ती मुंबईच्या ओरिजिनल साईडला ओरिजिनल साईड म्हणजे बेसिकली मुंबईमध्ये बेसिस होतात आणि मुंबई हायकोर्टामध्ये जे जिल्ह्यामध्ये किंवा तालुक्यामध्ये ओरिजिनल ज्युरिस असतात जे सिव्हिलचे जुनियर डिव्हिजन आहे किंवा सिव्हिलचे सिनियर डिव्हिजन आहे मुंबईतल्या सगळ्या सिव्हिल केसेस हे मुंबई उच्च न्यायालयात दाखल होतात कारण त्यांच्यामध्ये कमर्शियल स्टेक्स पुष्कळ असतात त्यामुळे मुंबई हायकोर्टात ओरिजिनल ज्युरिस्टिक्शन आहे जे भारतातल्या हायकोर्टामध्ये आहे ते जे आणि कलकत्ता चार्टर हायकोर्ट म्हणतात तर त्या ओरिजिनल साईडला प्रॅक्टिस करण्यासाठी तिथे सगळे नामवंत पारसी गुजराती वकील असायचे आणि अतिशय इंग्लिश भाषेवरती प्रभुत्व असणं आवश्यक असायचं ते लंडन मध्ये थोड न्यायाधीश लॉ टेनिक म्हणून त्यांचं एक वचन आहे की काय असतं द टूल ऑफ द ट्रेड फॉर लॉयर टूल ऑफ ट्रेन फॉर लॉयर इज वर्ड्स वर्ड्स ग्रामर सिंथेसिस अँड हे सगळं जे वकील आहे उत्तम उत्तमरित्या आणलं पाहिजे आणि ओरिजिनल साईडला इंग्लिशवर प्रमुख असणं हे महत्वाचं मानलं जायचं कारण अजूनही उच्च न्यायालयाची ऑफिशियल भाषा ही इंग्लिश आहे कधी मराठीमध्ये मराठीमध्ये आर्ग्युमेंट्स होतात पण जनरली ती भाषा अजूनही ऑफिशियल लँग्वेज इंग्लिश आहे पण ओरिजिनल तर त्यांनी मला विचारलं की मालघरच्या मराठी शाळेत नंतर लालपूरच्या इंग्रजी शाळेत आणि डेवीचे कॉलेजमध्ये शिकल्यानंतर आम्हाला केमिस्ट्री शिकवायचे पण केमिस्ट्री शिवायचे बाकीचे प्रॉपर केमिस्ट्री शिवायचं सगळं मराठीतच असायचं प्रॉपर केमिस्ट्रीचे शब्द फक्त इंग्लिशमध्ये असायचे तर अशा वातावरणात इंग्लिशवर तुम्ही प्रभुत्व कसं काय मिळतं तर त्याचं नमक माझ्या बहिणीने सांगितलं तसं आमच्या वडिलांच्या शिस्तीमध्ये आहे सत्तर सालापासून माझे वडील रोज हिंदी एक्सप्रेस वाचायचे आणि ते माझ्याकडून रोज रोज दररोज एडिटोरियलच्या बाजूला जे आर्टिकल असतं ते माझ्याकडून वाचून घ्यायचे मला त्यावेळी जी अशी प्रचंड शिक्षा वाटायची पण मी ते वाचायचं आणि त्यामध्ये असे नामवंत लेखक असायचे कुलदीप नायर नयनतारा सहगल जी भट्टाचार्यजी प्राणनाथ लेखी यासारखे मोठमोठे लेखक त्यामध्ये आर्टिकल्स लिहायचे ती आर्टिकल्स वाचायचं माझा जर उच्चार चुर शब्दाचा अर्थ समजला नाही तर ते मला वडील त्यावेळी समजावून सांगायचे त्यामुळे ते इंग्लिश असं इंग्लिश इंग्लिशची जी शिकवण झाली ती त्या इंडियन एक्सप्रेसच्या वाचनामुळे झाली सत्तर शाळामध्ये जे मी इंग्रजी शाळेत असल्यापासून झालेली आहे आणि त्याचा मला फार मोठा उपयोग पुढच्या शिक्षणासाठी झाला आणि व्यवसायामध्ये जा तर चिपळूण कॉलेजमध्ये आमचे प्रोफेसर्स वगैरे होते त्यांच्याही म्हणजे त्यांचे संस्कार आमच्यावरती झालेले आहेत आणि त्याचं उत्तम उदाहरण माझा मित्र हेमंत भागवत आहे मोठ्या मोठ्या पदावरती गेलेले आहेत तर हे माझ्या सगळ्या माझ्या करिअरमध्ये महत्वाचं आहे चिंचवड मध्ये अजून काही गोष्टी सांगणं आवश्यक आहे चिपळूणमध्ये माझ्या बहिणीने सांगितलं तर पेडी होती त्या पेढीतले वसंतराव आणि अण्णा हो अण्णा होकार चिपळूणमध्ये सगळे लोक वकीलच म्हणत असत असतिली सल्ला असेल तर कोणी अण्णा होकांकडे जायचं वसंतराव होण्णा दोघे आणि ते आमच्या घरच्यासारखं प्रेम करायचे रस्त्यावरून जाताना ते आत बोलवायचे आणि आम्हाला शेंकाने गोळ द्यायचे त्याशिवाय ते आम्हाला तिथून सोडत नसत दुसऱ्या दुकान एकतर केतकर बांधूक विनायक नंतर माझ्या वडील मी चौकशी असतात